राज्य मागासवर्ग आयोगाची आज पुण्यामध्ये महत्त्वाची बैठक. आरक्षण सर्वेक्षणाच्या कामकाजाचा घेणार आढावा. राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य संतलाल मेश्राम नाराज. पुण्यामध्ये आज होणाऱ्या मागासवर्ग आयोगाच्या बैठकीला गैरहजर राहणार. आतापर्यंत राज्य मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षांसह चौघांचे राजीनामे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून आढावा बैठकांचं सत्र सुरू. आज मातोश्रीवरती दुपारी लोकसभा आढावा, त्यासोबतच मागील 2 दिवसांमध्ये मावळ लोकसभा, संभाजीनगर लोकसभा आढावा बैठक पार पडल्या. संभाजीनगर लोकसभा उमेदवारीवरून चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यामध्ये तूतूमैमैम. उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवरती संभाजीनगरच्या पदाधिकाऱ्यांसोबत साधला संवाद. बहुतांश पदाधिकाऱ्यांचा कल खैरेंच्या नावावर. शरद पवार आणि नितीन गडकरी आज अमरावतीच्या दौऱ्यावर. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंती उत्सवाच्या कार्यक्रमाला दोघेही नेते एकाच व्यासपीठावर. काँग्रेसच्या स्थापना दिनाच्या निमित्तानं उद्या नागपूरमध्ये काँग्रेसची महारॅली. महारॅलीची तयारी अंतिम टप्प्यामध्ये. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वामध्ये आजपासून आक्रोश मोर्चा. कोल्हे पोहोचले शिवनेरीच्या पायथ्याशी. आक्रोश मोर्चा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवण्यासाठी आहे. कांदा निर्यात बंदी उठवावी अशी साधी मागणी आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. आक्रोश मोर्चा संदर्भात अमोल कोल्हेंची माहिती. आढळराव गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत. आढळराव यांना शुभेच्छा. ते एक वयस्कर नेते आहेत. डिजिटल युगाची त्यांना माहिती नसावी. अमोल कोल्हे यांची आढळरावांवरती टीका. पार्थ पवार यांचा अचानक परभणीचा दौरा रद्द. राष्ट्रवादीचे मोजकेच नेते आणि पदाधिकाऱ्यांसोबत घेतली बैठक. राजन साळवी यांच्या कुटुंबाला आज एसीबी कार्यालयामध्ये हजर होण्याचे आदेश. मात्र साळवी कुटुंबीय आज एसीबी कार्यालयामध्ये हजर राहणार नाहीत. कुटुंबियांनी 10 जानेवारीपर्यंतची वेळ वाढवून मागितली. अकोटमधील लोहारी ते सिरसोली या रस्त्याच्या निकृष्ट बांधकामाच्या विरोधात शरद पवार गटाचा एल्गार. कंत्राटदारावरती कारवाई करण्याची जिल्हा प्रशासनाकडे मागणी. जीवरक्षक कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे वसई विरारच्या समुद्रामध्ये पोहायला गेलेल्या 2 मुली वाचल्या. पोहत असताना समुद्राच्या खोलीचा अंदाज न आल्यानं दोघी बुडाल्या. इंदापूरमध्ये अंकिता पाटील यांच्या फ्लेक्सची चर्चा. अंकिता पाटील यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देताना फ्लेक्सवरती भावी आमदार असा उल्लेख. अंकिता या हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या. अयोध्येमधील 22 तारखेच्या सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यामध्ये. अयोध्येमध्ये दररोज 80,000 भाविक दर्शनासाठी येत असल्याचा अंदाज.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2 कोरोना रुग्णांची नोंद. दोघांचे नमुने तपासणीसाठी पुण्याला पाठवले. पुण्याहून अहवाल आल्यानंतर या दोन्ही रुग्णांच्या व्हेरियंट संदर्भात माहिती मिळणार. 94 लाख लाभार्थ्यांपैकी फक्त 15% जणांनी घेतला बूस्टर डोस. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटच्या धोक्यापासून वाचण्यासाठी बूस्टर डोस घ्या, पालिकेचं आवाहन. JN.1च्या वाढत्या रुग्णांची संख्या लक्षात घेऊन कोविड टास्क फोर्सची पुनर्रचना करून नवीन टास्क फोर्सची स्थापना, सार्वजनिक आरोग्य मंत्र्यांची माहिती. वाढत्या कोरोनामुळे ठाणे जिल्हा रुग्णालय सज्ज. रुग्णांसाठी लागणारे ऑक्सिजन, बेड, लसीकरण उपलब्ध. ठाणे जिल्हा सिव्हिल रुग्णालयाच्या डॉक्टर कैलाश पवार यांची माहिती. कर्नाटकमध्ये कोरोना रुग्णसंख्येमध्ये झपाट्याने वाढ. 24 तासात 2 रुग्णांचा मृत्यू तर 74 नव्या रुग्णांची नोंद. वाशिमच्या पोहा गावाच्या जवळ समृद्धी महामार्गावरती नीलगाय आडवी आल्यानं कारचा झाला अपघात. 7 जण गंभीर जखमी. शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घेऊन चंद्रपूरला जात असतानाची घटना. विरारमध्ये 2 गटात तुंबड हाणामारी. तरुणांना पांगवण्यासाठी पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील डिग्रज गावातील आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ बूट घालून गेल्यानं वाद. वादातून झालेल्या मारहाणीमध्ये 6 जण जखमी. IIT मुंबईच्या टेकफेस्टला आजपासून सुरुवात. 27, 28 आणि 29 डिसेंबरपर्यंत महोत्सव. संध्याकाळी 6 नंतर ड्रोन रेसिंग लीगचं आयोजन. दत्त जयंतीच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ठाण्यातील 13 दत्त मंदिरांना भेट. मी तुमच्यासोबत आहे, काही कमी पडू देणार नाही. वागळे इस्टेट येथील दत्त मंदिरामध्ये बोलताना मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. ठाण्यातल्या कोपरी परिसरातील नवकुंडीय महायज्ञाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडली देवीची आरती. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये उत्साहामध्ये दत्त जयंती साजरी. महाराष्ट्रासह इतर राज्यातील भाविकांनीही नोंदवला सहभाग. देवगडमध्ये दत्तजन्माचा सोहळा उत्साहामध्ये साजरा. सोहळ्याला सहभागी होण्यासाठी हजारो भाविकांची गर्दी. मंत्री दिलीप वळसे पाटलांची अजमेर शहरातील ख्वाजा गरीब नवाज मोईनुद्दीन या दर्ग्याला भेट. आपल्या कुटुंबासह दर्ग्याला दिली भेट. वाशिमच्या तऱ्हाळा येथे संत भाईजी महाराज यांच्या यात्रा महोत्सवाच्या निमित्तानं रावण आणि कुंभकर्णाच्या पुतळ्याचं दहन. शेकडो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये पार पडला सोहळा.
नंदुरबारच्या सारंगखेडा या घोडे बाजारामध्ये 2 दिवसात विक्रमी उलाढाल. 3000 पेक्षा अधिक घोडे विक्रीसाठी दाखल. 171 घोड्यांच्या विक्रीतून 73 लाखांची उलाढाल. सारंगखेडा चेतक फेस्टिवलमध्ये अश्वांची उद्या शर्यत. चेतक फेस्टिवलच्या मैदानामध्ये पार पडणार शर्यत. यंदा देशातील विविध राज्यांमधून अश्वनृत्य स्पर्धांसाठी दाखल. वसईच्या सांडोर गावातील वखारेवाडी येथील नाताळ गोठा हा सध्या आकर्षणाचा विषय. या नाताळ गोठ्यामध्ये इस्रायलमधील नाजरेथ, बेथलेम आणि इजिप्त हे शहर दाखवण्यात आलेलं आहे. 5 जानेवारी 2024 पर्यंत नाताळ गोठे हे पाहता येणार आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी कुस्तीपटूंच्या भेटीला. हरियाणामधील छारामध्ये घेतली कुस्तीपटूंची भेट. भारत आणि दक्षिण आफ्रिकेमधील पहिल्या टेस्ट मॅचच्या पहिल्या दिवशी भारताच्या 8 गडी 208 धावा. लोकेश राहुल 70 धावांवरती नाबाद. भारताकडून प्रसिद्ध कृष्णा आणि दक्षिण आफ्रिकेकडून नंदे बर्गर, त्यासोबतच डेव्हिड बेगिंघम यांचं कसोटी पदार्पण. दाभोळी विमानतळावरती नौदलाच्या MiG-29K या लढाऊ विमानाचा उड्डाणाच्या वेळी टायर फुटला. नौदलाच्या बचाव पथकानं आणि अग्निशमन दलानं बचाव मोहीम राबवल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. महादेव बेटिंग ॲप प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार आणि प्रवर्तक सौरभ चंद्राकरला दुबईमध्ये नजरकैदेत ठेवल्याची माहिती. आरोपी चंद्राकरला लवकरच भारतामध्ये आणलं जाण्याची शक्यता. दिल्लीमध्ये इस्रायलच्या दूतावासाच्या जवळ स्फोट झालेल्या ठिकाणी पोलीस पथकाला पत्र मिळाल्याची सूत्रांची माहिती. पत्रावरील बोटांच्या ठशांच्या तपासणीसाठी पत्र आता फॉरेन्सिक टीमच्या ताब्यात. इस्रायल राष्ट्रीय सुरक्षा परिषदेकडून भारतामध्ये प्रवास करणाऱ्यांना मार्गदर्शक सूचना. दिल्लीमध्ये इस्रायली दूतावासाच्या बाहेर झालेल्या स्फोटानंतर नव्या सूचना. दिल्लीतील स्फोट दहशतवादी हल्ला असल्याचा इस्रायलचा संशय. माशाची चिरफाड न करता सेन्सर्सच्या माध्यमामधून फॉर्मॅलिन मिळवलेले मासे ओळखता येणार. गुवाहाटी विद्यापीठाच्या भौतिकशास्त्र विभागाचं संशोधन. मासे दीर्घकाळ टिकण्यासाठी फॉर्मलिन या केमिकलची भेसळ या माशामध्ये केली जाते. त्याला या संशोधनामुळे आता आळा बसू शकतो. भारत आणि पाकिस्ताननं काश्मीरचा मुद्दा चर्चेतून सोडवायला हवा, नाहीतर काश्मीरची अवस्था गाझासारखी होईल. इस्रायल गाझावरती बॉम्बवर्षाव करत आहे, आपल्याकडेही तेच होईल. नॅशनल कॉन्फरन्सचे प्रमुख फारुख अब्दुल्ला यांचं वक्तव्य. दिल्लीतील काही भागामध्ये दाट धुक्याची चादर. या धुक्यामुळे वाहतूक मंदावली, तसंच अनेक गाड्या रद्द.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह करणार राजौरी जम्मू काश्मीरचा दौरा. राजौरी जिल्ह्यातील दहशतवादी चकमकींच्या पार्श्वभूमीवर राजनाथ सिंग यांचा जम्मू काश्मीर दौरा. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान 7 जानेवारीला गुजरातमध्ये घेणार सभा. गुजरातमधील आप आमदार चैत्रा वसावा यांच्या समर्थनार्थ दोन्ही नेते काढणार रॅली. कुस्तीपटू विनेश फोगाट मेजर ध्यानचंद खेलरत्न आणि अर्जुन पुरस्कार असे 2 पुरस्कार परत करणार. विनेश फोगाटचं पंतप्रधान मोदींना पत्र. पंजाबच्या मारी कांबोके या गावाच्या जवळ तुटलेल्या अवस्थेमध्ये पाकिस्तानी ड्रोन जप्त. बीएसएफकडून ड्रोनच्या उपस्थिती संदर्भामध्ये मिळाली होती माहिती. अभिनेता सलमान खानचा आज 58वा वाढदिवस. सलमानला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी चाहत्यांनी गॅलेक्सी अपार्टमेंटच्या बाहेर केली गर्दी. शिवरायांचा छावा या चित्रपटाचं नवं पोस्टर रिलीज. 16 फेब्रुवारी 2024ला हा चित्रपट होणार प्रदर्शित. बॉलिवूडची अभिनेत्री कंगना रनौतचा तेजस हा सिनेमा 5 जानेवारीला OTT वरती येणार. ZEE5 या OTT प्लॅटफॉर्मवरती चित्रपट होणार रिलीज. कोका कोलानं 2031 पर्यंत ICC सोबतची भागीदारी वाढवली. कोका कोला आता 13 वर्षांसाठी ICC सोबत सर्वात दीर्घ संबंध असलेला ब्रँड बनेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.